तर आज मी गेले होते माझ्या बहिणीकडे आणि बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याचा गाण्याचा आणि बांगड्याचा कार्यक्रम आज होता. तर नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी तयार झालेली आहे आणि मी निघालेली आहे माझ्या बहिणीकडे. तर काल जे ब्लाऊज तयार केले होते आणि ज्या साड्या तयार केल्या होत्या त्यासाठी कस्टमर आज संध्याकाळी येणार होतं, पण मी घरी नसल्यामुळे मी विचार केला आणि कस्टमरला कॉल केला आणि कस्टमरला सांगितलं की मी संध्याकाळी बाहेर चालली आहे, सो तुमचं जे काही साड्या आणि ब्लाऊज जे काही ऑर्डर आहे मी जाता जाता तुम्हाला देते, ऑन the vetch घर असल्यामुळे. सो कस्टमर ओके म्हटलं. तर मला तुम्हाला दाखवायचं होतं की श्रीरामपूरचे बरेचसे व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाले जे गावाला गेले होते. तर मी गावाला हा एक ब्लाऊज पूर्ण केलेला आहे, हा नवरीचाच आहे, अरिवर्क पूर्ण केलेला आहे जो माझ्या हातामध्ये आहे. आणि जो दुसरा रिंगला मी लावलेला आहे तो नवरीचा हळदीचा ब्लाऊज आहे, तो सुद्धा अर्धा पूर्ण झाला होता, फक्त एक स्लीव्ज बाकी होती जी मी आल्यानंतर स्टँडला लावून ठेवली. जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा मी ते काम करेल. आणि मागे पसारा तुम्हाला दिसतोय, सो तो इग्नोर करा, कारण गावावरून आल्यानंतर मला बिलकुल आवरायला वेळ मिळाला नाही. जसं की सासूबाईंनी बऱ्याचशा वस्तू दिल्या होत्या, जसं की गहू दिले होते, कुरड्या दिल्या होत्या, त्यानंतर इथे पेपर पॅटर्नचे रोल येऊन पडलेले आहेत. सो हे काहीही मी आवरलं नाही, सगळं तसंच ठेवलेलं आहे, कारण काल मला एक ऑर्डर पूर्ण करायची होती आणि आज सकाळपासून सुद्धा मी 2 ब्लाऊज पूर्ण केलेले आहेत आणि त्यात मला आज बहिणीकडे जायचं होतं. तर आत्ता जवळजवळ 3-3:30 वाजत आलेले आहेत. जरा लवकरच निघालो, कारण हे कस्टमरचे साड्या आणि ब्लाउजेस मला जाता जाता द्यायचे होते, त्यामुळे अर्धा पाऊण तास तिथे जाणार होता. सो तिथून घरून आम्ही निघालो. निघता निघता कियांशला आम्हाला पिक करायचं होतं, कारण कियांश त्याच्या मामाकडे होता, म्हणजे माझ्या छोट्या भावाचा मुलगा. तर आम्ही तिथे आलो, खाली बिल्डिंगच्या खाली गाडी पार्क केली आणि नरेंद्र कियांशला आणायला घरी गेले. कियांशला घेऊन आलो. कियांश खूप खुश होता, त्याला असं मस्त कारमध्ये फिरायला खूप आवडतं आणि त्यात असं कुठेतरी कार्यक्रम असेल आणि मग जायचं म्हटलं तर त्याला भयंकर आनंद होतो. त्यानंतर ओम मम्मीकडे होता, जसं गावावरून आलो तसं त्याला मामाकडे राहायला जायचं होतं, त्यामुळे मग त्याला गावावरून आल्यानंतर मम्मीकडेच सोडलं होतं. तर तिथून आलो आम्ही मम्मीकडे. इथे ओम आला आणि मम्मी पप्पासुद्धा आले आणि आम्ही आता निघालेलो आहोत सासवडला. सासवडच्या पुढे थोडंसं गेल्यानंतर माझ्या बहिणीचं गाव आहे सुपे. तर इथून आता निघालो, जवळजवळ 4-4:30 वाजत आले. घाटामध्ये बऱ्यापैकी गर्दी होती, काय झालं होतं माहीत नाही, ट्रॅफिक जाम झालं होतं. सो तरी पण आम्ही खूप लवकर निघालो, तिथून बाहेर पडलो. पुढे आल्यानंतर सासवडमध्ये थांबलो, कारण घरी जाताना काहीतरी खाऊ घ्यायचा होता. सो पप्पा म्हटले आपण जिलेबी घेऊन जाऊ, कारण खूप लोकं असणार होते. खाऊ घेऊन जायचं म्हटलं तर अशी वस्तू घेऊन जायची की ती सगळ्यांना पुरेल. तर इथे सासवडमध्ये आम्ही थांबलो आणि पप्पा इथे आता जिलेबीचं शॉप शोधतायत. सो फायनली एक शॉप मिळालं आणि तिथे गरम गरम जिलेबी मिळाली. त्याचबरोबर साईडला वडापावसुद्धा सुरू होता, मग पप्पांनी वडापावसुद्धा आणले. आम्ही एक साईडला गाडी लावली, आता मुलं होती सोबत, म्हटलं हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा आपण मस्त गाडीमध्येच वडापाव खाऊ. तर सासवडला आल्यानंतर वडापावची आठवण होतेच होते. तर आम्ही इथे वडापाव घेतले, मस्त असा नाश्ता झाला आणि तिथून पुढे आम्ही निघालो सुप्याला. सो हे समोर दिसतंय दोन मजली, हे माझ्या बहिणीचं घर आहे आणि फायनली आम्ही लग्न घरी पोचलेलो आहोत. सो इथे आल्यानंतर पाहिलं तर इथे सर्व कार्यक्रम सुरू झाला होता. इथे हा आहे नवरदेव साहिल आणि साहिलचं औक्षण सुरू होतं. आम्हाला पोचायला 5:30-6 वाजले आणि गेल्या गेल्या लगेच मी सुद्धा साहिलचं औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर असा कार्यक्रम सुरू झाला. त्यांनी खूप छान सजावट केली होती, बहिणीने, बहिणीच्या घरच्यांनी, जावेच्या मुलीने. खूप सुंदर अशी घाण्याचं जे आता सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहे की अशा प्रकारे खूप सुंदर असं एक साईडला जातं ठेवून ते जातं खूप छान असं सजवलेलं आहे. मेहंदीचे कोन, खाण्याची पानं वगैरे भरपूर छान गाई वासरू वगैरे सुंदर असं ठेवलेलं आहे आणि फायनली साहिल नवरदेव झालेला आहे. त्यानंतर इथे माझ्या दोन मोठ्या बहिणी आहेत, त्या स्वयंपाक करतायत मस्त असं चुलीवर. म्हटलं चला आज मस्त असं चुलीवरचा बेत, चुलीवरच्या भाकरी असं जेवण मिळणार आहे. नंतर आम्ही नवरदेवासोबत थोडे फोटोज क्लिक केलेले आहेत. इथे सगळे आहे आलेले आहेत, सगळे पाहुणे आहेत, म्हणजे माझ्या चुलत्या, माझ्या बहिणी, असे हे सगळे बहिणींची मुलं. आणि इथे बघा साईड बाय साईड बांगड्यांचा सुद्धा कार्यक्रम सुरू आहे. जसे येतील तसे, जशा येतील तसं. आता इथे कसं असतं की पाहुण्या भावकीमधले सगळे येतात, त्यांना बांगड्या भरल्या जातात. त्यानंतर थोडासा अंधार पडायला लागला आणि आता घाण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर सगळे असे निवांत बसलेले आहेत की आता लेडीज येतील आणि घाण्याचा कार्यक्रम सुरू करतील, कारण भावकीतल्या बायका ज्या येऊन हे सगळं करतात. तर इथे बघा साईडला त्यांनी सगळं हे जे हळकुंड वगैरे फोडले होते त्याचं हे सगळं घेऊन बसलेले आहेत. तर तिथे सुद्धा बरंच काय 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 करायचं असतं. सो तो एक भाग सुरू होता. आम्ही मस्त एक साईडला बसून बघत होतो की एक्झॅक्टली काय चाललंय. फोटोज वगैरे क्लिक केले होते, ते पोस्ट वगैरे करत होतो इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला. हे मस्त मजा चालू होती आमची. त्यानंतर इथे घाण्याला सुरुवात झाली.
नाही बोलत नाहीये.
आणि गावाकडच्या ज्या बायका आहेत, ज्या आजीच्या वगैरे वयाच्या, त्या इतक्या सुंदर गाणं म्हणत होत्या, स्पीकर वगैरे लावून दिला होता, इतक्या सुंदर गाणं म्हणत होत्या की ते ऐकायला खूप छान वाटत होतं. त्यानंतर इथे बघा मम्मी बसलेली आहे बांगड्या भरायला. ती बराच वेळचं तिचं सुरू होतं की तिला बांगड्याच पसंतच पडत नव्हत्या, अशा नको, छोटी डिझाईन पाहिजे, मोठी डिझाईन पाहिजे, असंच पाहिजे, तसंच असतं. तिचं बांगड्या भरताना खूप साऱ्या गोष्टी असतात. सो मी म्हटलं तू चॉईस करत बस, आम्हाला भूक लागली होती. सो मी आणि माझ्या बहिणीची मुलगी म्हटलं चला आपण जेवायला जाऊया. तर इथे तुम्हाला साईड बाय साईड दाखवते, काही बायका आतमध्ये घरामध्ये बसल्या होत्या की इथे करंजाचा कार्यक्रम सुरू होता. आता इकडे माझ्या माहेरी करंजा करतात लग्नाच्या आधी जे आपण बनवतो ना ते, आणि माझ्या सासरी सारणाच्या पुऱ्या बनवल्या जातात. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुमच्याकडे काय बनवलं जातं. तर इथे जवळजवळ 7 ते 8 किलोच्या करंजा करण्याचं काम सुरू होतं. तर हे एका रात्रीत म्हणजे 4-5 तासामध्ये बायका करतात. तर भावकीतल्या घरातल्या अशा सगळ्या बायका, नातेवाईक, पाहुणे मंडळी सगळे मिळून एकत्र बसून आपापल्या घरचं पोळपट लाटणं घेऊन येतात. आणि इथे सारण आणि पीठ वगैरे मळून ठेवलेलं असतं, अगोदर सारण बनवून ठेवलेलं असतं आणि मग आल्यानंतर ते पटापट करायच्या. काही जणी लाटायला बसतात, काही करंजा भरायला बसतात, काही तळायला बसतात. असं हे एकदम मस्त एकत्र आल्यानंतर असं हे सगळं खूप छान वाईब्स येतात. ही आहे माझ्या बहिणीची मुलगी पूजा आणि आम्ही दोघी फक्त एन्जॉय करत होतो, इकडे तिकडे हिंडत होतो, फिरत होतो. फायनली मम्मीला बांगड्या पसंत पडल्या आणि ती बांगड्या भरायला बसलेली आहे. तरीसुद्धा तिचं म्हणणं होतं की तिच्या आवडीच्या बांगड्या तिला मिळालेल्या नाही आहेत. ते मोठी डिझाईन, छोटी डिझाईन असं बरंच काय काय असतं. तर मग भूक लागली होती, आम्ही मस्त जेवायला बसलेलो आहोत. तर जेवणामध्ये होते घेवड्याच्या डाळीची आमटी, म्हणजे बऱ्याच जण त्याला राजमा म्हणतात, त्याची डाळ बनवली जाते आणि त्याची आमटी, बाजरीची भाकरी आणि आम्ही जिलेबी आणली होती स्वीटमध्ये, सो ती जिलेबी. सो आम्ही असे सगळेजण जेवायला बसलेलो आहोत इथे. जेवण झालं, त्यानंतर मग इथे खाली आलो आम्ही. जवळजवळ 10-10:30 वाजत आलेले आहेत आणि इथे शेवटी काकी बसलेली आहे बांगड्या भरायला, म्हणजे माझी चुलती. आणि आता मी माझा जो नंबर आहे इथे मी बसलेली आहे. की बांगड्या ज्या भरल्या जातात, कोणी कोणी किती किती बांगड्या भरल्या हे असं लिहून ठेवलं जातं आणि मग नंतर त्याची शॉर्टलिस्ट केली जाते, म्हणजे जे काय असेल मला माहीत नाही. शेवटी हा नंबर माझ्यावर आला, कारण इथे माझ्या बहिणीची मुलगी बसली होती, तिला जेवायला जायचं होतं. तिला म्हटलं जा तू जेवण करून ये, मी इथे हे ह्या कामासाठी मी बसते. आणि फायनली आता आम्ही निघालेलो आहोत, निघण्याची वेळ झालेली आहे. तर मी इथे बांगड्या घेतलेल्या आहेत. मी काही भरल्या नाही बांगड्या, कारण घरी जाऊन पुन्हा काढूनच ठेवायच्या आहेत. लग्नाच्या दिवशीच मी घालणार होते. तर मग मी 2 डझन बांगड्या घेतलेल्या आहेत, कारण बांगड्या जास्त आपलं घालणं होत नाही आणि जास्त घेऊन त्या घरात पडूनच राहतात. तर शेवटी इथे बहिणीचा निरोप घेतला आणि ही आहे माझ्या बहिणीच्या जावेची मुलगी. तिला माझ्याकडनं रील करून घ्यायचं होतं, मानाची कलवरी होती. सो तिने भरपूर अशा बांगड्या भरल्या, तिचं छान असं रील बनवलं मी आणि तर मग तो व्हिडिओ तिला शेअर केला. आणि त्यानंतर इथे सगळ्यांचा निरोप घेतला, सगळ्यांना टाटा बाय बाय केलं. की असं चाललं होतं की आत्तू आपण नको जायला, आपण इथेच राहूया, कारण ते बहिणीचं घर खूप मोठं आहे आणि त्याला खेळायला इतकी मजा येत होती. आणि एवढी सगळी माणसं बघून मुलांना असं वाटतं ना, आपल्या घरामध्ये 3 ते 4 माणसं असतात, तर त्यांना असं बाहेर गेल्यानंतर छान करमतं, खेळायला भरपूर मुलं असतात. तर तो म्हणत होता आपण इथेच राहूया, आपण लग्नाच्या दिवशी आपण इकडनं जाऊया. तर म्हटलं बेटा नाही, मला खूप काम आहे. म्हणतो आपल्याला मेकअप करायचा, असं करायचं तसं करायचं, त्याचं असं खूप छान सुरू होतं. सो सगळ्यांना इथे बाय बाय केलं आणि फायनली 11 वाजता आम्ही बहिणीच्या घरून निघालो. तर असा होता माझा आजचा दिवस. आता पोचायला आम्हाला जवळजवळ अजून 1 तास लागणार आहे. सो पुढचं काही मी शूट केलेलं नाही आहे. तर आजचा व्लॉग इतकाच. कसा वाटला मला सांगा कमेंट करून, लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपण लवकरच भेटणार आहोत इथून पुढच्या छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.